लहानपणापासूनच आपल्या सगळ्यांच्या परिचयात आलेला पहिला पक्षी म्हणजे चिमणी. बहुतेक आपल्या सगळ्यांच्या घरच्या खिडकीत एकदा तरी हा पक्षी आलेला असतो. चिमणी आपल्या इतक्या परिचयाची असण्याचं एक कारण म्हणजे ती मानवी अधिवासाला पूर्णपणे ॲडजस्ट झाली आहे. चिमणी हा एक ग्राउंड फॉरेजर पक्षी आहे, म्हणजेच जमिनीवर फिरत हा आपलं अन्न शोधत असतो. दाणे टिपण्यासाठी फेमस असलेली ही चिवताई कीटकांना देखील अगदी सफाईने पकडून खाते. चिमणीचं घरटं हे एका कॅव्हिटीसारखं असतं. त्याचा एंट्रन्स इतका छोटा असतो की कुठल्याही प्रिडेटरने आत येऊन पिल्लं खाऊ नयेत. म्हणूनच मानवनिर्मित चिमणीच्या घरट्यांना सुद्धा ती आपलंसं करते. लहानपणी चिमणीचं घर मेणाचं, कावळ्याचं घर शेणाचं ही गोष्ट आपण बऱ्याच लोकांनी ऐकली असेल. मला तेव्हा खूप प्रश्न पडायचा, इतका पाऊस पडतो तरी ही आत का येऊ देत नाही. जर त्याचं उत्तर कोणाला माहिती असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. चिमणीचा नर आणि मादी हे वेगवेगळे दिसतात. नराच्या डोक्यावरती काळे मार्क्स असतात जे मादीच्या डोक्यावर नसतात. अमेरिकेत असताना मला ह्याची एक अनोखी गोष्ट कळली, ती म्हणजे हा पक्षी अमेरिकेत आधी अस्तित्वातच नव्हता. ब्रुकलिन, न्यूयॉर्क इथे कॅटरपिलर्स म्हणजे सुरवंटांचा बंदोबस्त करण्यासाठी काही चिमण्या युरोपमधनं ब्रुकलिनला 1851 साली आणल्या गेल्या. आता परिस्थिती अशी आहे की हा पक्षी ऑलमोस्ट पूर्ण अमेरिकेत आढळतो आणि त्याने इथल्या लोकल पक्ष्यांच्या रिसोर्सेसवरती डल्ला मारायला सुरुवात केली आहे. चिमणी भारतात सगळीकडे दिसते. तसंच चिमणी दिल्लीचा राज्यपक्षी आहे. ह्याची आणखीन एक युनिक गोष्ट ती म्हणजे ह्याला आपण वॉटर बाथ आणि डस्ट बाथ घेताना सुद्धा बघू शकतो. पक्षी डस्ट बाथ बेसिकली अंगावरच्या कीटकांना किंवा सूक्ष्मजीवांना घालवण्यासाठी करतात. आता जाणून घेऊया मोबाईल टॉवर्सपासून चिमण्यांना काय धोका आहे. मोबाईल टॉवरमधून मायक्रोवेव्ह रेडिएशन्स येत असतात. पक्षी पृथ्वीच्या मॅग्नेटिक फील्डचा वापर करून डिरेक्शन्स ठरवत असतात. सेलफोन टॉवर्समधनं येणाऱ्या रेडिएशन्समुळे त्यांच्या नॅव्हिगेशनला इम्पॅक्ट होतो. म्हणून बऱ्याचदा पक्षी ह्या सेलफोन टॉवर्सपासून दूर राहायचा प्रयत्न करतात.
म्हणजेच पक्ष्यांना सेलफोन टॉवरपासून डिरेक्ट असा काही धोका नसला तरी त्यांना डिसोरिएंट झाल्यामुळे उडताना आपटून इजा होण्याची शक्यता असते. I hope ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिमणीबद्दल थोडीफार माहिती मिळाली असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.